हॅलो फ्रेंड, आरोग्य अंतर्गत आणखीन एक ॲड आलेली आहेत. Maharashtra State AIDS Control Society Mumbai यांच्या अंतर्गत काही रिक्त पदे भरावायची आहेत आणि पहिल्या पदाचं नाव आहे ब्लड बँक काउन्सिलर. वॅकेन्सी आहेत एक आणि मानधन असणार आहेत एकवीस हजार पर मंथ. दुसरी वॅकेन्सी आहेत blood bank lab technician. Vacancy आहेत टोटल दोन, मानधन असणार आहेत पंचवीस हजार पर मंथ आणि अर्ज करण्याची शेवटची डेट आहेत चौदा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. तुम्हाला ही पी डी एफ हवी असल्यास तुम्ही SA education या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता आणि अशाच नवनवीन आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही SA education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक तुमच्या फ्रेंडपर्यंत नक्की शेअर करा. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.